नमस्कार, मी तुमची host Goldie from Oldie Goldie Recipes. आज आता मी तुम्हाला एक साऊथ इंडियन पदार्थ दाखवणार आहे. हा आहे साऊथकाई उत्तपम. तर साऊथकाई उत्तपम म्हणजे काय, याला साऊथकाय का म्हणतात, उत्तपम का म्हणतात, हा विचार तुम्ही कधी केला आहे का? तर आपण हा पदार्थ बघूया. यामध्ये थोडं वेगळे इन्ग्रेडियंट्स मी घेतलेत आणि म्हणून त्याचं नाव आहे साऊथकाई उत्तपम. पण साऊथकाय काय आहे आणि ही आहे कर्नाटकी स्टाईल. चला आपण स्वयंपाकघरात जाऊ आणि सामान बघूया. आपल्याकडे ती साऊथकाय काकडी नाही मिळत म्हणून ही काकडी घेतली. तर काकडीचं उत्तपम आज आपण करतो आहे. काकडीचं उत्तपम करताना काकडी किसून घेतली आणि जे तांदूळाचा रवा मिळतो, इडली रवा, तर तो 2 कप इडली रवा, 1 कप उडदाचं डाळीचं पीठ ते एकत्र केलं. ही काकडी, अर्धा कप दही, 1 चमचा साखर, 1 चमचा मीठ, 2 मिरच्या आणि कोथिंबीर थोडी, हे टाकून मी दळून घेतलं. आणि हे मी सकाळी दळून झाकून ठेवलं आणि दळल्यानंतर यात सोडा घालून मी याला फेटलं आणि याला झाकून ठेवलं. म्हणून आत्ता रेसिपी याची मला करता येते. तुमच्यासमोर मी हे दळून झाकून ठेवलं असतं तर रेसिपी आपली झाली नसती. याच्यासोबत खायला आपण करणार आहोत मस्तपैकी चटणी. आधी आपण चटणीची सगळी प्रिपरेशन करून घेऊया आणि मग तुम्हाला तो साऊथकाई उत्तपम दाखवते. चटणी करण्यासाठी मी जे इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत ते हे आहेत. टोमॅटो आणि याच्यामध्ये मी घेतलं आहे काश्मीरी रेड चिली, हे इथे काढून ठेवते. थोडासा हा कढीपत्ता आहे, त्यानंतर हा ओला नारळ, कांदा, मीठ, उडदाची डाळ, हिरवी मिरची, चिंचेची चटणी आणि कोथिंबीर. आधी आपण यामध्ये हे सगळं छान भाजून घेणार आहोत. या पॅनमध्ये मी तुमच्यासमोर सगळं भाजून घेते आणि मग ही मस्तपैकी चटणी आपण बोलमध्ये टाकू आणि आपलं उत्तपम करायला आपण घेऊया. यामध्ये आता मी ही उडदाची डाळ टाकते. उडदाची डाळ थोडीशी भाजून घ्यायची लालसर.
कारण आता याच्यामध्ये आपण कांदा टोमॅटो टाकलं की हे जरा लूज होईल, मग ते भाजल्या नाही जाणार, म्हणून आधी हे उडदाची डाळ मी भाजून घेते. लागलीच लाल होते ही, फक्त जळायला नको आहे. आता यात आपण टोमॅटो टाकणार आहोत, थोडासा कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, ही थोडा कांदा टाकायचा. आता भाजतानाच मी यात थोडंसं मीठ टाकते, हिंग. आपण मीठ टाकलंय, हे छानपैकी नरम होऊन जाईल कांदा आणि टोमॅटो. आता याच्यामध्ये दळताना चिंचेची चटणी मी टाकणार आहे. चिंचेचं बोटूक टाकतात, माझ्याकडे चटणी तयार होते, मी सरळ चटणी टाकणार आहे त्यामुळे. आणि चटणी टाकल्यानंतर यात आपण मीठ घातलेलं आहे, यात थोडीशी काश्मीरी रेड चिली पावडर टाकणार आहे. हे थोडंसं आपलं होऊन दे. आणि या चटणीमध्ये ही भाजलेली फुटाण्याची डाळ, हा ओला नारळ, मग याच्यातच टाकून देते आत्ता, कारण माझं भाजून तर सगळं झालं आहे. सगळं एकत्र करूया. अतिशय छान ही चटणी होते, ही काढून घेते आता. हे आपण आता दुसऱ्या गॅसवर घेऊ, कांद्याचा भाजल्याचा वास येतोय. आता आपण याच्यावर आपला हा तवा ठेवणार आहोत. हा तवा सगळीकडे तेल टाकून पहिले मी गरम करून घेते. आणि आपलं हे जे भांडं आहे मिक्सरचं, हे इथे काढलंय. याच्यामध्ये मी ही चटणीचा जो मसाला आहे हा काढून घेते. त्यांची ती लाल चटणी असते ना टोमॅटो घातलेली, ती आपण करतोय.
आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालतोय. आपण मीठ मगाशीच टाकलंय. थोडीशी कोथिंबीर, चिंचेची चटणी. चटणी टिकतेही फ्रीजमध्ये ठेवले की 7-8 दिवस. आता हे थंड होऊ देते, मी नंतर दळून आणते. आधी आपण आपल्या उत्तपमकडे बघूया. आता हा तवा चांगला गरम झालाय, बघू. आता हे कमी केला गॅस. हे मी पुसून घेतलं. याच्यावर आपण थोडंसं तेल टाकूया पहिल्यांदी. जास्त मोठं आपल्याला करायचं नाही आहे हे. आता याच्यावर थोडंसं तेल टाकून हे सराटा पाण्यात बुडवायचा आणि असं हे सगळं आपल्याला एकसाथ करून घ्यायचं आहे. याच्यावर टॉपिंग्स टाकले जातात, तर आपण हा थोडासा कांदा टाकतोय. सिमला मिरची, असं गाजराचे तुकडे वगैरे टाकले जातात, पण मी एवढं नाही केलेलं आहे, फक्त हे आणि ही थोडी कोथिंबीर. यावर आता आपण तेल घालूया.
आणि मी यात इडली रवा घातलाय. तुमच्याकडे नसेल इडली रवा तर तुम्ही सरळ आपला जो साधा रवा असतो, बारीक रवा, तो घाला. आता याच्यावर झाकण ठेवते. याला उत्तपम का म्हणतात? तमिळ भाषा ही संस्कृतमधून निघालेली आहे आणि तमिळ भाषेमध्ये अप्पम आणि उत्थ्रिया किंवा उथिया हे दोन शब्द एकत्र केले जातात. अप्पम उथिया, उत्तपम म्हणजे ओतून केलेला गोल भांड्यातला गोल पदार्थ असं त्याचं नाव आहे. आणि हे जे साऊथकाय आहे असं एक लांबसर आकाराचं फळ मिळतं, ते जरा पिवळसर असतं, त्याच्यावर पिवळ्या रेषा असतात, आपलं जसं कोहळं असतं ना तसं ते फळ असतं आणि ते फार रुचकर असतं. आपल्या काकडीसारखं नसतं पण त्याला ते काकडीच म्हणतात. तर म्हणून मग हा काकडीचा पदार्थ मी केला आहे. तर काकडी साऊथकाय म्हणून साऊथकाय उत्तपम. याआधी मी काकडीचा ढोकळा तुम्हाला दाखवलेला आहे, काकडीचा डोसा दाखवलेला आहे, असे सगळे पदार्थ मी दाखवलेले आहे. आता मी आपला जी चटणी आपण केली आहे ती मी दळून आणते आणि मग आपण आपल्या उत्तपमकडे पण बघूया. मी गॅस सिम केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं हे उत्तपम मस्त तयार झालं आहे. मी याच्यावरती तेल टाकून याला आणि ही चटणी पण मी दळून आणलेली आहे. ही चटणी मी तुम्हाला दाखवते. चटणी आपण या बोलमध्ये काढून घेऊया. चटणी छान 7-8 दिवस टिकते, म्हणजे पुऱ्या केल्या, काही केलं, पोळी केली, भाजी केली, रोजच्या जेवणामध्ये पण खाता येते जर उत्तपम बरोबर संपली नाही तर. पण अतिशय रुचकर असते त्यामुळे संपते ती. हे आपलं एक उत्तपम झालेलं आहे. आपण हे काढून घेऊया. आता थोडासा गॅस मोठा करते.
थोडंसं होऊन देते हे. आणि या चटणीवरती इथे मी या पॅनमध्ये फोडणी करून घेते. मी फक्त मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि लाल मिरचीची फोडणी करणार आहे. ही जी लाल मिरची आहे हिची. तोपर्यंत आपलं हे छान तयार होतं. थोडंसं आपण कुरकुरीत करूया याला. हे बघा, आता मी या दुसऱ्या गॅसवर फोडणी करून घेतली आहे. ती फोडणी मी तुम्हाला दाखवते. आता आपलं हे थोडंसं छान हे झालेलं आहे. थोडंसं आपण याला आकार देऊन घेऊ, कारण याच्यावर आपल्याला टॉपिंग टाकायचे आहेत आणि ते टॉपिंग पण दाबून घ्यायचे आहे. याच्यामध्ये सिमला मिरची टाकली तरी चालते. ही फोडणी जी आहे ही मी तुम्हाला दाखवते. मी याच्यावर घालून घेते फोडणी. यावर थोडासा कांदा, हिरव्या मिरचीचे तुकडे, कोथिंबीर. आता हा सराटा जो आहे हा पाण्यात बुडवायचा आणि मग या टॉपिंगवर फिरवायचा, म्हणजे हे चिटकत नाही. आता मी याच्यावर तेल घालते.
आणि याच्यावर मी आता झाकण ठेवते. हे उत्तपम झालं की तुम्हाला मी ही प्लेट दाखवते. आपलं हे दुसरं उत्तपम पण मस्त झालं. ही पाठीचा भाग आहे आणि आपण बघा हे याला हे केलं होतं, हे पण इकडनं पण छान लाल झालं आहे. आता हे दोन्ही उत्तपम मी काढून घेतलेले आहे. मी गॅस बंद करते. तर टोमॅटोची चटणी आणि साऊथकाई उत्तपम आणि रेड चटणी अतिशय उत्कृष्ट, पौष्टिक आणि पोटभरीचा आणि त्रास न देणारा हा नाश्ता आहे. तुम्हाला माझी ही आजची साऊथकाय उत्तपमची रेसिपी कर्नाटकी स्टाईलची कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छी कॉमेंट्स जरूर भेजिए. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा आणि खरोखर हे खाऊन पहा. त्याचा जो हिरवा रंग आला आहे तो काकडी आणि कोथिंबिरीमुळे आलेला आहे, त्यात काही मी रंग टाकला नाही आहे. फक्त हे भिजवून 5-6 तास ठेवावं लागतं. मग संध्याकाळी कोणी येणार असेल तर तुम्ही उत्तपमचा बेत करू शकता. तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही माझी रेसिपी पाहिलीत.